असे संस्थेचे चेअरमन उदय मधुकर पाटील साहेब, व्हाईस चेअरमन रवींद्रजी सोनवणे, या व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सहकार गटाचे इतर सगळे सर्व सन्माननीय ज्येष्ठ सदस्य, तसेच सर्व गटाचे अध्यक्ष, सर्व माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व माजी संचालक, सर्व माजी पदाधिकारी आणि या संस्थेवर प्रेम करणारे सर्व सभासद बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांचं या सभेच्या निमित्ताने, सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने मी स्वागत करतो. या अहवाल वर्षामध्ये आज अखेर भारतातील जे थोर संशोधक आहेत, तंत्रज्ञ आहेत, साहित्यिक आहेत, कलावंत आहेत, शिक्षण तज्ज्ञ आहेत, सामाजिक सहकार क्षेत्रातील कार्यकर्ते आहेत, तसेच संस्थेचे काही माजी संचालक आदरणीय झाबरांना असतील, त्यासोबत काही या शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे सदस्य, त्यासोबत या संस्थेचे माजी चेअरमन आदरणीय उत्तमराव पाटील, त्यासोबत या संस्थेचे काही सभासदांचं या मागच्या अहवाल वर्षामध्ये दुःखद निधन झालं, ते आपल्याला सोडून गेले. या सर्व सभासदांचं तसेच विचारवंतांचं एक श्रद्धांजली म्हणून मी आपल्या सर्वांना अशी विनंती करतो की आपण सर्वांनी एक मिनिट जागेवर स्तब्ध उभं राहा. ओम शांती शांती शांती. यानंतर मी या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय उदय पाटील साहेब यांना मी अशी विनंती करतो की आपण वर्षभरामध्ये जे सभा